Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे इयत्ता आठवीचे गणित आणि या गणितामध्ये आपण पंधरावं प्रकरण क्षेत्रफळ हे चालू केलेले आहे. त्यातील सराव संच पंधरा पॉईंट सहा आपण चालू केलेलं आहे. त्यामधलं पहिलं उदाहरण आपण बघितलेलं आहे आणि त्या पहिल्या उदाहरणातले तीन जे उपप्रश्न होते ते सुद्धा आपण बघितलेले आहेत. तर आज आपण दुसरं दुसऱ्या प्रकारचं बघणार आहोत, दुसरं उदाहरण बघणार आहोत. तर ते उदाहरण आहे, खाली काही वर्तुळांची क्षेत्रफळे दिले आहेत. खाली काही वर्तुळांची क्षेत्रफळे दिली आहेत दिली आहेत त्या वर्तुळांचा व्यास काढा. त्या वर्तुळांचा व्यास काढा. तर त्यातील पहिलं उदाहरण आहे एकशे शहात्तर चौरस मीटर च एकशे शहात्तर चौरस सेंटीमीटर. तर हे आपल्याला त्या चौरसाचं क्षेत्रफळ दिलेलं आहे आणि चौरसाचं क्षेत्रफळ दिल्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की या चौरसाच्या क्षेत्रफळावरून आपल्याला व्यास काढायचा आहे. तर तुम्हाला मी काल सांगितलं होतं की <clears throat> वर्तुळाचा जे व्यास असतो तर तो कसा असतो. हे आपलं वर्तुळ आहे, हा वर्तुळाचा केंद्र आहे आणि या वर्तुळा इथून इथपर्यंत गेलेला याला काय म्हणतो आपण, याला आपण त्रिज्या म्हणतो. याला काय म्हणतो आपण, त्रिज्या. आणि हा संपूर्ण जे जोडलेला जातो ज्यावेळेस या केंद्रकापासून तर इकडची बाजू याला आपण ए नाव देऊ, ए आणि हे बी. तर हा ए पासून बी पर्यंत हे काय झाला, हा या वर्तुळाचा व्यास झाला, व्यास ए पासून बी पर्यंत. आणि फक्त एवढा खंडित जे आहे याला आपण <clears throat> ओ नाव देऊ. ओ बी ही त्रिज्या झाली, ओ बी ही त्रिज्या झाली. परंतु ए बी ए बी हा काय आहे, ए बी हा या वर्तुळाचा व्यास आहे, म्हणजेच त्रिज्येच्या दुप्पट हा व्यास असतो. तर मग आता पहिलं उदाहरण आपण सोडवूया की एका चौरस एका वर्तुळाचे क्षेत्रफळ एकशे शहात्तर चौरस सेंटीमी आहे, तर त्याचा आपल्याला काय काढायचं आहे, तर त्या वर्तुळाचा व्यास काढायचा आहे. तर मग वर्तुळाच्या वर्तुळाच्या क्षेत्रफळाचं सूत्र आपण लिहू सुरुवातीला. वर्तुळाचे क्षेत्रफळ वर्तुळाचे क्षेत्रफळ वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर काय सूत्र दिलेलं आहे, पाय पाय आरचा वर्ग. तर या सूत्रामध्ये आपण किमती ठेवायच्या. मग क्षेत्रफळ किती दिलेलं आहे? क्षेत्रफळ दिलेलं आहे एकशे शहात्तर सेंटीमीटर, बरोबर. क्षेत्रफळ एकशे शहात्तर सेंटीमीटर. मग या पायची किंमत किती आहे? पायची किंमत आपण बावीस छेद सात म्हणतो आणि ही बावीस छेद सात ही किंमत ही निर्धारित केलेली आहे, त्याच्यामुळे आपण ती किंमत ठेवली आणि आरचा वर्ग. तर मग आता आपल्याला याच्या याच्यात आपण किमती ठेवलेल्या आहेत. ह्या किमती ठेवल्याच्या नंतर आता आपल्याला हे उदाहरण सोडवायचं आहे. एकशे शहात्तर, आता हे इकडे गेल्याच्यानंतर हे उलट होतील, सत्ता सात इकडे गुणिले होतील आणि हे बावीस हे भागिले होतील, बरोबर आरचा वर्ग. हे आपल्याला सोडवायचं. बावीसनं आपल्याला या एकशे शहात्तरला भाग द्यायचा आहे. तर एकशे शहात्तरला आपण बावीसनं भाग दिल्याच्या नंतर कितीने भाग जाईल ह्याला? अकरा दोन्ही बावीस, अकरा एक अकरा, राहिले सहा, इथं राहिले सहा, अकरा सहा सहासष्ट. मग सोळी सोळी साती, हां, तर या सोळाला पुन्हा आणखी या दोन राहिले बाकी आहेत, या दोन भाग जातो, बे एक बे, बे आठी सोळा, आठी साती छप्पन. मग हे आरचा आर वर्ग बरोबर छप्पन. तर आता आपल्याला याला वर्गमुळात घ्यावं लागेल, ही ही संख्या आपल्याला एक काढायचं असल्यामुळं. तर मग काय येईल याचे याची आर बरोबर आर वर्गमुळात छप्पन. मग आता ही हे काय आली आपली वर्गमुळात छप्पन ही त्रिज्या आलेली आहे. तर त्रिज्या आले म्हणलं त्रिज्येच्या दुप्पट, त्रिज्येच्या दुप्पट काय असतो? व्यास असतो. त्रिज्येच्या दुप्पट व्यास असतो, म्हणून दोन गुणिले वर्गमुळात छप्पन. तर याचा आपल्याला गुणाकार करावा लागेल. तर मग याचा गुणाकार केल्याच्यानंतर गुणाकार सुद्धा काय येईल? दोन वर्गमुळात छप्पन.
छप्पन चौरस छप्पन सेमी हा काय आलेला आहे, हा या वर्तुळाचा व्यास आलेला आहे. तर आपलं दुसरं उदाहरण आहे, तर त्या चौरसाचे क्षेत्रफळ तीनशे चौऱ्याण्णव दशांश दोन चार चौरस सेंटीमीटर आहे. तर त्या वर्तुळाचा आपल्याला व्यास काढायचा आहे. त्यासुद्धा वर्तुळाचा काय करायचं आपल्याला व्यास काढायचा आहे. आता व्यास तुमच्या लक्षात आलेला आहे. ही अर्धी मिळून काय असती, ही असती त्रिज्या, आणि हा संपूर्ण मिळून काय झालेला आहे, हा व्यास झालेला आहे. म्हणजेच त्रिज्येच्या दुप्पट हा व्यास असतो. तर मग यासाठी सुद्धा तुम्हाला आपल्याला काय करावं लागेल, वर्तुळाचे क्षेत्रफळ लिहावे लागेल. वर्तुळाचे क्षेत्रफळाचं सूत्र, वर्तुळाचे क्षेत्रफळ सूत्र पाय आरचा वर्ग. मग आता इथं सूत्र क्षेत्रफळ किती दिलेलं आहे, तीनशे चौऱ्याण्णव दशांश दोन चार बरोबर पायची किंमत किती घेतो आपण, बावीस छेद सात गुणिले आरचा वर्ग. मग आता हे आपल्याला सोडवावं लागेल. तर तीनशे चौऱ्याण्णव दशांश चोवीस गुणिले इकडचे आपण इकडे घेऊन टाकू सात बावीस गुणिले शंभर. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला हे दशांश काढून टाकायचा, म्हणून आपण काय करायचं इथं शंभरनं खालच्या संख्येला भागायचं, म्हणजे त्याची किंमत आपली बरोबर होऊन जाते. तर काय आरचा वर्ग बरोबर आरचा वर्ग. आता आता ही जी बावीस ह्या बावीसला आपण काय, या बावीसनं काय करायचं, तीनशे आपण असा सरळ सरळ भागाकार करू शकतो आपण त्याला. आपण याला दोननं सुद्धा भाग देऊ शकतो. आपण सुरुवातीला आपण याला दोननं भाग देऊ. बे एक बे, बे एक बे, बे दोन्ही चार, ब्याण्णव अठरा, बे साती चौदा, बे एक बे, बे दोन्ही चार. आता आपण या संख्येला काय करू, आता या संख्येला आपण एकोणतीस हजार सातशे बारा. सुरुवातीला आपण किती भाग दिला? दोन न. तर हे बे एक आपण एक एकचा भाग दिला ना, बे एक बे. मग एकोणीस हजार सातशे बारा याला आपण अकरानं भाग देऊ, अकरानं भाग देऊ आपण याला. मग काय येईल? अकरा एक अकरा, आठ राहिले शून्य सात, अकरा सात सत्याहत्तर, सातातून सात गेले शून्य, एक राहिला, वरचा घेतला एक, अकरा नऊ नव्याण्णव, खाली राहिले दोन, वरचे हे दोनाचे घेतले, अकरा दोन्ही बावीस. मग हा भागाकार किती आला आपला? एक हजार सातशे ब्याण्णव. एक हजार, मग इथं लिहू आपण एक हजार सातशे ब्याण्णव गुणिले सात छेद शंभर बरोबर आरचा वर्ग. तर मग आता हे आपल्याला गुणाकार करावा लागेल. एक हजार सातशे ब्याण्णव गुणिले सात, एक हजार सातशे ब्याण्णव गुणिले सात हा भागा ह्या गुणाकार आपल्याला करावा लागेल. तर मग त्यासाठी आपल्याला काय काय करावं लागेल आता याची याची फोड करून घ्यावी लागेल आपल्याला की हा कशा कशाचे वर्ग आहे. दोनशे छप्पन गुणिले सात गुणिले सात. आता दोनशे सात गुणिले दोनशे छप्पन हे जर केलं तर हा गुणाकार एक हजार सातशे ब्याण्णव येतो आणि ही सात गुणिले, मग याची फोड केली आणि खाली शंभर जशाल तसे लिहून काढले आरचा वर्ग. मग आता दोनशे छप्पन कशाचा वर्ग आहे? दोनशे छप्पन कोणत्या संख्येचा वर्ग आहे? सोळाचा वर्ग आहे. सोळा सातचा सात छेद शंभर, शंभर कशाचा वर्ग आहे? दहाचा वर्ग आहे, म्हणून हा आर. तर आता आरची जी किंमत आहे सोळा गुणिले सात छेद शंभर बरोबर आरचा वर्ग.
आर म्हणजे हा दहाचा वर्ग आणि हे सर्व कशाचे हे वर्ग वर्ग संख्येचं आहे. तर मग आता आपल्याला हे सिंगल सिंगल घेऊन टाकायचे. तर मग काय येईल, हा चार गुणिले सात छेद दहा बरोबर आर. ही आरची किंमत एवढी आलेली आहे. तर मग आता आपल्याला तर हे सोळाचा वर्ग म्हणून हे सोळा गुणिले सात. आता याला आपण आणखी संक्षिप्त करू शकतो. बे पंचे दहा आणि बे आठी सोळा, मग आठ आठ आणि सात, आठी साती छप्पन, खाली राहिले पाच, म्हणजे छप्पन छेद छेद पाच हा आला. तर याला आणखी संक्षिप्त आपल्याला करता येतं. पाच एक पाच एक पाच, पाच एक पाच, पुन्हा पाच एक पाच आणि पाच दोन्ही दहा, म्हणून हे अकरा दशांश दोन, अकरा दशांश दोन हा काय आला, आर आला. आता आरची किंमत आलेली आहे तेवढी. तर मग त्रि व्यास कसा आहे, व्यास याच्या दुप्पट आहे, गुणिले अकरा दशांश दोन गुणिले दोन बरोबर आपल्याला इथं व्यास विचारलेला आहे अकरा पॉईंट दोन गुणिले दोन बावीस दशांश चार. हा काय आलेला आहे, हा वर्तुळाचा व्यास आलेला आहे. म्हणून इथे लिहा वर्तुळाचा व्यास, वर्तुळाचा व्यास बरोबर बावीस पॉईंट चार. आता याच्यातलं तिसरं उदाहरण आहे आपलं. तिसरं उदाहरण बघूया आपण.
तर हे तिसरं उदाहरण आहे आपलं. त्या वर्तुळाचे चौर क्षेत्रफळ जे आहे तर ते बारा हजार चारशे चौऱ्याहत्तर चौरस सेंटीमीटर. तर मग आता आपल्याला या वर्तुळाचा व्यास काढायचा आहे. तर मग त्यासाठी सुद्धा आपल्याला काय करावं लागेल, वर्तुळाचे क्षेत्रफळ, वर्तुळाचे क्षेत्रफळ, वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर काय, पाय आरचा वर्ग. याच्यामध्ये किमती ठेवून द्यायच्या. बारा हजार चारशे चौऱ्याहत्तर बरोबर बावीस छेद सात गुणिले आरचा वर्ग. तर मग आता आपल्याला हे इकडचे इकडे आणावं लागतील, म्हणजे बारा हजार चारशे चौऱ्याहत्तर गुणिले सात छेद बावीस बरोबर आरचा वर्ग. मग इथंसुद्धा आपल्याला किती भाग जाईल, इथंसुद्धा आपण त्याला दोन न भाग देऊ शकतो. दोन न भाग देऊ आपण सुरुवातीला. बे एक बे, बे एक बे, बे सख बारा, बे दोन्ही चार, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा आणि बे साती चौदा. सहा हजार दोनशे सदोतीस. सहा हजार दोनशे सदोतीसला आपण इथं अकरानं भाग देऊ. अकरा सहा हजार दोनशे सदोतीस, तर अकरा पाचची पंचावन्न, बारामधून पाच गेले, खाली राहिले सात, शून्य, सात. आता वरचे तीन घेऊ. अकरा सहा सहासष्ट, तेरा, तेरामधून तेरातून सहा गेले, खाली राहिले सात, शून्य, वरचा घेतला साताचा, अकरा साती सत्याहत्तर, शून्य. मग हा भागाकार हा भागाकार किती आला मग आपला काटे काटे केल्याच्या नंतर सहा पाचशे सदुसष्ट, पाचशे सदुसष्ट गुणिले सात बरोबर आरचा वर्ग. आता याची फोड करायची आपल्याला. हा कशा कशाचा वर्ग येईल, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी गुणिले सात गुणिले सात बरोबर आरचा वर्ग, म्हणजेच नऊ वर्ग आणि सात वर्ग बरोबर आर वर्ग. मग आता याची फक्त आरची किंमत काढायची आपल्याला. मग आर किती येईल? वर्ग वर्ग काढून टाकायचे, नऊ आणि सात बरोबर आर, म्हणजेच आर बरोबर किती आला मग? आर बरोबर नऊ सात त्रेसष्ट सेंटीमीटर. हे काय आलं? आपली त्रिज्या आलेली. आणि त्रिज्येच्या दुप्पट काय असतो? व्यास असतो. म्हणून आर बरोबर त्रेसष्ट गुणिले दोन, बेत्रिक सहा आणि साई दोन्ही बारा, तर हा आला आपला व्यास. व्यास बरोबर एकशे सव्वीस सेंटीमीटर व्यास. चला व्यास बरोबर व्यास बरोबर व्यास बरोबर एकशे सव्वीस सेंटीमीटर आलेला आहे. आता आपण याच्यानंतरचं उदाहरण बघूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण ह्या दुसरा जे प्रश्न होता या दुसऱ्या प्रश्नामधले आपण उपप्रश्न जे आहेत तर हे तीनही बघितलेले आहेत. आता आपलं तिसरं आणि चौथं जे उदाहरण आहे तर ते आपण नेक्स्टच्या क्लासमध्ये घेऊया. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.